नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. पावसाळा सुरू झाल्यानंतरही अनेक गावामध्ये समाधानकारक पावसाचा अभाव तसेच पिण्याच्या पाण्याची गंभीर टंचाई निर्माण झाल्यास गावागावात जाऊन धोंडी काढण्यात येते. विदर्भातील काही भागामध्ये अजूनही पावसासाठी पारंपरिक धार्मिक उपाय म्हणून धोंडी काढण्याची शतके जुनी परंपरा जतन केली जाते. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने वरुण राजाला चांगला पाऊस होण्यासाठी धोंडी काढण्यात आली. गावामध्ये विशिष्ट वयाचा युवकाला धोंडी म्हणून सजविला जातो. त्यांच्या कमरेला कडुलिंब, वडपान, आंबा किंवा अन्य पवित्र झाडाची पाने बांधली जातात. त्याच्या डोक्यावर पाणी किंवा दूध ओतून त्याचे पूजन केले जाते. यावेळी धोंडी धोंडी पाणी दे, दाय दाना ज्वारी पिकू दे असे गाणे म्हणत गावातून फिरतात. Bureau report, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. तुमचे नाव?
देवदास.
कुठून आले आहे?
शिंदोळा.
शेंदोळा.
हो.
आणि हे जे शेतकऱ्यासाठी तुम्ही धोंडी काढली आहे, धोंडी काढली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हो. का बुवा पाण्यापासून शेतकऱ्यांचं थोडंसं चांगलं होईल, गायगरिबाचं चांगलं होईल, ह्याच्यासाठीच.
आणि मन काय असते याची?
हेच धोंडे धोंडे पाणी दे, धान कोंडा पिकू दे, धोंडीचे दिवस पाणी मोठा येऊस, धोंडी गेली धुऱ्यानं, पाणी आला जोऱ्यानं.
नाच का थोडासा तू. हा, MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जे धोंडी काढण्यासाठी तळेगाव ठाकूरमध्ये आले आहे. बळीराजाने पेरणी करून खूप दिवस झाले, पावसाने दांडी मारली आहे. ते ते शेतकऱ्याच्या काळजीसाठी त्यांनी आज धोंडी काढली, म्हणजे पाऊस आला पाहिजे बा, बळीराजे सुखावला पाहिजे. आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
अर्जुन सावंत.
तुम्ही कुठून आलेले आहे?
शेंदोळा बुजुर्ग.
शेंदोळा बुद्रुक.
हो.
तुम्ही दरवर्षीपर्यंत धोंडी काढत असता काय?
हो.
हो.
दरवर्षी धोंडी काढतो आम्ही. हे कास्तकारासाठी काय ना काय करावं लागते. आम्ही मजूर आहे.
हां हां
बाकी
तर पारंपरिक म्हणजे जुन्या काळात सुद्धा हे धोंडी काढल्या जात होते.
आमच्या परंपरा चालली ह्याच्यातच धोंडी काढण्यातच.
पण याच्या मग अर्थ म्हणजे काय आहे?
हे कास्तकारासाठी होय.
हां हां
पाणी येत नाही, काही नाही, कामं लागत नाही, मजुरं लागत नाही.